बघा जय मल्हार गणपती, इकडे बाळ गणपती आहेत.
पण लगेच कापून.
झाली.
केस आता कोण पप्पा बसले का मग?
पहिला मी. पप्पा पैसे देतात.
की उचलाची. So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आम्ही चाललेलो आज गणपती फिक्स करायला. आपले बाप्पा येत आहेतच एक महिन्यानंतर. आतुरता आपल्या बाप्पाच्या आगमनाची. तर आम्ही चाललेलो आहोत गणपती बाप्पा फिक्स करायला. म्हणजे मी बघून आले, आमचा गणपती फिक्स केला आहे. दादांचा गणपती चालले फिक्स करायला. आता दादासोबत मी, दादा आणि बाबू. आणि मी तुम्हाला पनवेलमधले आमच्या फेमस कारखाने पण दाखवणार आहे भिंगारीचे. सो चांगले चांगले आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला बघायला भेटतील. आणि तुम्हाला पण जर अशा चांगल्या चांगल्या मूर्ती बुक करायच्या असेल तर तुम्ही तिकडे त्या लोकेशनवरती जाऊन बुक करा. तर गाईज, फायनली आम्ही आता म्हणजे मी गाडीत बसलेलो आहे. इकडे आमचा दादा आणि इकडे बाबू आणि ही आमची नदी बघा गाईज. पूर्ण पुलावरून पाणी जातं जेव्हा पाणी फुल असतं तेव्हा. आता आम्ही चाललोय गणपती बघायला. पहिली वाटतं केस कापू, बाबूचे केस कापायला जायचे आणि नंतर जाऊ आम्ही गणपती बघायला. आमचा गणपती बघलेला आहे, दादाचा गणपती बघायचा आहे. सो तुम्ही पण बघा कसे असतात गणपती. चला गाईज, इकडे बाबू केस कापून आलाय. झाली पण लगेच कापून
झाली.
केस.
पहिला मी.
आता कोण पप्पा बसले का मग?
पप्पा पैसे देतात.
अच्छा. आणि इकडे मी गाडीने थांबलेलो आहे, केस कापायला गेलते. आणि इथं मी सांगितली शेवपुरी मस्त खायला. आता मस्त शेवपुरी खाऊ गाडीने बसल्या बसल्या आणि मग जाऊ गणपती बघायला. इकडे दादा आलाय आता. गाईज, इकडे मस्त शेवपुरी आलेले आहे आणि आता आम्ही मस्त खातो ना बाबू. इकडे बघ, केस कापलं. आता आम्ही खाऊन घेतो. बघा तोंड, बघा तोंड बघा, अक्का माखवले. आणि घे आता, चल नीट घे हा, पारशील. अरे शेवच का नुसता.
गरम आहे.
मग डिश पकडून ठेव, मी बघ अशी खाताव डायरेक्ट अशी अख्खी उचलाची.
हा गणपतीचा.
काहीच तुम्हाला पनवेल मधली फेमस मावशीची कॅन्टीन तुम्ही बघू शकता. ही बघा मावशीची कॅन्टीन, इथं मावशीची कॅन्टीन आहे. आणि इथून पूर्ण अख्खी लाईन गणपतीचे कारखाने आहेत दोन्ही साईड. गाडी गाडी जाम हलते कारण की इथला रस्ताच काही नीट होत नाही. एवढी वर्ष झाली इथं आहे तसंच रस्ता आहे भिंगारीचा. पूर्ण दोन्ही साईड गणपतींचे गाले आहेत. हे पूर्ण दोन्ही साईड गाले गणपतींचे कारखाने पूर्ण.
नवनाथचा पुढे आहे ना रे?
हो पुढे.
जाईल का गाडी? तिथं खालती का तिकडे गाडा माहिती?
खाली आहे, खाली आहे.
हा.
लालबागचा राजा.
छोटं आहे म्हणजे
छोट्या मोठ्या.
हे बघ कसला भारी.
दरवर्षाला गणपती नाही सर?
हा.
दरवर्षाला गणपती नाही सर?
जास्त गणपती छोटच.
लालबागचा राजा. एक तो एक.
कुठला गणपती पाहिजे बाबू तुला?
लालबागचा राजा.
लालबागचा राजा का? दरवर्षी यांचा दगडूशेठ असतो. आता बाबू झाल्यापासून त्याच्या हौशीनुसार वेगवेगळे गणपती, तर त्याला यावर्षी दगडूशेठ पाहिजे ना बाबू?
लालबागचा राजा आहे.
सॉरी, लालबागचा राजा पाहिजे.
लालबागचा.
कसला भारी डेकोरेशन केलंय, सजवलंय.
लालबागचा राजा.
कसं व्हाईट मस्त असं भेटतं. बघा जय मल्हार गणपती, इकडे बाळ गणपती आहेत.
हे बघ, पिंकवाला ना, पिंकवाला चांगला वाटतं शैला.
हा, त्याचा फोटो काढ.
काय गाईज, बाबूचा मत चेंज झालेला आहे. आता त्याचा मत झालेलं आहे दगडूशेठ हलवाई.
दगडू हलवाई.
हा बघा, हा ना पिंक शेलावाला.
तो नाही, तो नाही, तो नाही, हा पिंक वाला.
आता ते सध्या म्हणजे प्लॅस्टिकमध्ये ठेवलेले आहेत, फिनिशिंग नको जायला म्हणून.
ते दगडूशेठ इथं दोन 2-2.5 वर्ष आहेत दगडूशेठ. आई वडील दोन्ही वारलेले कोरोनामुळे.
हा आमचा गणपती आहे गाईज,
बाबू, तो कसा गणपती बघू?
अजून त्याची फिनिशिंग बाकी आहे. आणि डायमंड
दगडूशेठ वरती आहेत का? याच्यापेक्षा छोटे आहेत का इकडे वरती का तिकडे आहे दगडूशेठ? हा, इथले मोठे आहेत का?
तिकडं तिकडं. हा.
ते सगळे लालबागचे राजे आहे.
हे नाही, हे बघ.
घेतले तो.
कसला डेंजर सजवलाय बाप्पाला, जाम भारी वाटते ना कसला लुक.